शासकीय सोयाबीन केंद्रावर घोळ, अनेक खरेदी केंद्र अद्याप बंदच, अनेक केंद्रावर व्यापाऱ्यांचा माल घेत असल्याचा आरोप. तर शेवटच्या दाण्यापर्यंत खरेदी करा, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला बळी पडावे लागेल. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शासकीय हमीभाव केंद्र बारदाना अभावी अद्याप बंदच आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आपली सोयाबीन बाजारात बेभाव विकावी लागत आहे. मात्र दुसरीकडे हमीभाव केंद्रावर घोळ असून त्या ठिकाणी फक्त व्यापाऱ्यांचा माल घेतला जात असून केंद्रावर मोठा घोळ असल्याचा आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केलाय. याची चौकशी करण्याची मागणी सुद्धा तुपकर यांनी केली आहे. आतापर्यंत चौऱ्याऐंशी लाख क्विंटलपैकी साडेचार लाख क्विंटल खरेदी करण्यात आली आहे. प्रत्यक्षात अनेक शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन पडलेली असून शेवटच्या दाण्यापर्यंत खरेदी करावी, अन्यथा शेतकऱ्याच्या रोषाला सरकारला सामोरे जावं लागेल, असा इशाराही तुपकर यांनी दिलाय.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकोणसाठ खरेदी केंद्रांवर सोयाबीनची खरेदी सुरू आहे, परंतु यातले मॅक्झिमम खरेदी केंद्र सध्या बारदाण्याअभावी बंद आहेत. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात आतापर्यंत चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि आतापर्यंत फक्त एकवीस हजार सातशे एक शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी खरेदी करण्यात आलेला आहे. आणि आतापर्यंत चार लाख बहात्तर हजार क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची खरेदी बाकी आहे आणि बारदाना उपलब्ध नाही. भाड्याने ट्रॅक्टर आणून लोकांनी उभे केलेले आहेत आणि जो काही भाव सध्या मिळतो आहे अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये हा परवडत नाही, कारण एका क्विंटलचा सोयाबीनचा प्रत्यक्ष उत्पादन खर्च बांधावरचा हा सात ते साडेसात हजार रुपये आहे. अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये भाव घेण्याकरता जर पंधरा दिवस आणि आठ दिवस जर भाड्याचे ट्रॅक्टर आणून जर लाईनमध्ये उभे करावं लागत असतील तर त्याचं भाडंसुद्धा आम्हाला द्यावं लागतं. ही सर्वस्वी चूक कुणाची आहे? आणि पंधरा टक्के मॉइश्चरची सुद्धा खरेदी करू असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं, परंतु दहा ते बाराच्या वर मॉइश्चर असल्यावर ते खरेदी करत नाही अशी परिस्थिती आहे आणि व्यापाऱ्यांचाच माल जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी होतो. या खरेदी केंद्रांवर मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे, भ्रष्टाचार आहे, हे मोठं स्कॅम आहे. याची पारदर्शकपणे चौकशी झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या नावाखाली व्यापाऱ्यांचा माल खरेदी केला जातो, टेबलाखालून पैसे घेतल्याशिवाय तिथं खरेदी होत नाही, अशा अनेक खरेदी केंद्रावर आम्ही उदाहरणं बघितलेले आहेत. त्यामुळे सरकारनं वेळीच लक्ष घातलं पाहिजे आणि शेवटच्या दाण्यापर्यंत आहे त्या परिस्थितीतला माल ताबडतोब खरेदी केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. अन्यथा सोयाबीन उत्पादकांच्या असंतोषाला सरकारला सामोरं जावं लागेल.